दुसऱ्याला देणाऱ्याची ओंजळ कधीच रिती होत नाही. माणसाने प्राजक्ताच्या फुलासारखं जगावं. क्षणभराच्या आयुष्यात सुगंधाची लयलूट करावी. कोमेजून जाता जाताही बोटांवर आपल्या देठाची अन आपल्या गंधाची छाप सोडून जावी. काय वाटतं तुम्हाला, झाडावरून ओघळत असताना नसेल का होत दुखापत त्या फुलाला? आणि त्या झाडाचं काय हो? किती मनस्वी वेदना होत असतील त्याला, आपल्या प्रत्येक फुलाला असं दूर करताना. माणसानेही तसंच जगावं. सृष्टीतील प्रत्येक गोष्टीतून नेहमीच चांगलं स्वीकारावं. दुसऱ्यांनाही चांगलंच द्यावं. कुणीतरी म्हटलेलंच आहे की दुसऱ्याला देणाऱ्याची ओंजळ कधीच रिती होत नाही.